नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपले नाव काय?
माझं इरफान मोहम्मद नदाफ.
राहायला कुठे आहे आपण?
कबनूर, इचलकरंजी.
सर, औषध घेण्यापूर्वी किती शुगर होती जेवणाआधी?
जेवणाआधी दोनशे होती.
आणि जेवणानंतर?
जेवणानंतर साडेतीनशे होती.
ओके. ज- आणि अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी घेतल्यानंतर आपली शुगर जेवणानंतर किती झाली?
जेवणानंतर दोनशे साठपर्यंत आहे.
आणि जेवणाच्या आधी?
जेवणाच्या आधी आता एकशे तीस आहे.
तुम्हाला त्याच्यापासून काय फायदा झाला?
फायदा चांगला झाला मला मला की मला पहिला असं एकदम अशक्तपणा वाटत होता, हातापायात मुंग्या येत होते, परत सारखं झोप येणे, असं चिडचिडपण येणे असं होत होतं. पण आता औषध घेतल्यापासून आता मला बरं वाटतंय आता.
ओके. औषध घेतल्यामुळे तुम्हाला समाधान वाटते?
औषध घेतल्यावर एकदम समाधान वाटतं. या औषध एक नंबर आहे असं मला वाटतं.
ओके सर, धन्यवाद.
Okay, thank you.